इंग्रजीमध्ये पर्यावरणाचे तीन शब्द ऐकला असाल तुम्ही, एफॉरेस्टेशन, रिफॉरेस्टेशन आणि डिफॉरेस्टेशन. याला मराठीमध्ये काय म्हणतात? हा, तीन आहेत ना, एफॉरेस्टेशन, रिफॉरेस्टेशन, डिफॉरेस्टेशन. आता तुम्ही मेन्स लिहिणार आहात, जी एस थ्री पेपर आहे है ना, त्याच्यामध्ये मग याला काय म्हणतात मराठीमध्ये? जस्ट माहीत तर असायला पाहिजे ना, जर आलं तर, कुठं जर टॉपिक आला तरी. ओके, माहीत असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर हे अशाच शब्द आपला पाहिजेत आज. पाहण्या अगोदर हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर करूया सुरुवात मग. हे जे चॅनल आहे समोर तुम्हाला माहिती दिसते त्यासाठी चॅनल आहे, मराठी माध्यमाचा अभ्यास करण्यासाठी हे सगळ्यात तुम्हाला इथं मिळतं. ओके, त्याच्यानंतर मराठी साहित्याची जी M R P revision batch आहे ती सुरू झालेली आहे आणि त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्याची सगळी माहिती आपल्या ॲपवर आहे, एम आर पी मराठी साहित्य. ओके, तर आता पर्यावरण शब्दसंग्रहाचा जर भाग पाहिला, जसं की आता इथंच तुम्हाला ते शब्द सांगितले होते पहा. एफॉरेस्टेशन म्हणजे काय, वृक्षारोपण आपण म्हणतो है ना, झाडे लावण्याची प्रक्रिया, नवीन झाडं लावायची आपल्याला. रिफॉरेस्टेशन पहा, रिफॉरेस्टेशन याचा अर्थ काय, ती की जी जंगल आहे त्याची वाढ करायची है ना. रिफॉरेस्टेशन, फॉरेस्ट अगोदरच आहे, परत परत त्याला वाढवायचं आणखी पाहिजे का थोडीफार म्हणजे अंडरस्टँडिंग हे घेण्यासाठी असं समजा की याला आपण मोठ्या स्तरावर घेऊन जाणं असं म्हणून वाढवण्याची प्रक्रिया. आणि डिफॉरेस्टेशन म्हणजे जंगलतोड है ना, वृक्षारोपण, वनीकरण आणि जंगलतोड हे तीन शब्द आहेत पहा है ना, एफॉरेस्टेशन, रिफॉरेस्टेशन, डिफॉरेस्टेशन. ठीक आहे, ओके. तर त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे पर्यावरण. त्याला तुम्ही इंग्रजी, आता इंग्रजी इथं दिसते तुम्हाला, ठीक आहे. तर म्हणजे आता इथं खरं तर इंग्रजी शब्द घ्यायला नाही पाहिजे होते, परंतु आपल्याला वारंवार ते इंग्रजी पाहिल्यानंतर हेच मराठी शब्द आहे का असं बी कन्फ्यूज होतो की याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात असं बी होऊ शकतं. त्याच्यामुळं दोन्ही पण शब्द घेतलेत पहा. पर्यावरण आहे ना, एन्व्हायरमेंट, एन्व्हायरमेंटला आपण पर्यावरण म्हणतो, म्हणजे काय, जे आसपासचं जे काही सगळं वातावरण आहे, नैसर्गिक, जैविक, ती तुम्हाला डेफिनेशन माहिती आहे. ओके, त्याच्यानंतर इकोसिस्टम, इकोसिस्टमला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, परिसंस्था. ठीक आहे, हे जरूर लक्षात ठेवा कारण हे शब्द तुम्हाला कुठे ना कुठे त्याचं मेन्शन करावं लागतं. ठीक आहे, तर इकोसिस्टम काय असते की सजीव निर्जीव जे घटकाचा परस्पर संबंध असतो है ना, त्याला आपण परिसंस्था असं म्हणतो. त्याच्यानंतर सस्टेनेबल डेव्हलपमेंट हा शब्द माहीत असेल तरी पण शाश्वत विकास, शाश्वत म्हणजे आजची गरज आणि येणारी भविष्याची गरजसुद्धा व्यवस्थित पूर्ण होते, त्याला आपण म्हणतो शाश्वत विकास. त्याच्यानंतर पुस पुढचा आहे पा इकोसिस्टम सर्व्हिसेस, म्हणजे काय, परिसंस्था सेवा, म्हणजे काय, ह्या निसर्गाकडून मिळणाऱ्या किंवा आसपासच्या ज्या निसर्गातल्या सेवा आहेत त्याला आपण काय म्हणतो, इकोसिस्टम सर्व्हिसेस. ठीक आहे, परिसंस्था सेवा, परिसंस्था सेवा. त्याच्यानंतर नेचर कन्झर्वेशन म्हणजे काय, निसर्ग संवर्धन. ठीक आहे, निसर्ग संवर्धन, जतन करणे, रक्षण करणे. त्याच्यानंतर ऑर्गॅनिक फार्मिंग हा शब्द ऐकतो, पण याला मराठीमध्ये काय म्हणतात, सेंद्रिय शेती. मराठी माहीत नाही असं नाही बरं का, म्हणजे तुम्ही असं म्हणू नका की तुम्हाला मराठी माहीत नाही, परंतु आता जर आपण जर उदाहरणार्थ पाहा, आपण म्हणलं की ग्रीन टेक्नॉलॉजी, त्याला काय म्हणतात, है ना. किंवा आपण असं म्हटलं पहा की लाईट पोल्युशन, त्याला शब्द काय आहे, म्हणजे चटकन लक्षात येत नाही. असं दो दोन चार वेळेस पाहिले की हां बरोबर लक्षात राहतं आपलं. त्याच्यामुळं हे पर्यावरणाचे काही शब्द आपल्याला पाहत आहोत आपण. हां, तर काय सेंद्रिय शेती म्हणजे काय, जिथं रसायन वापरलं जात नाही त्याला आपण म्हणतो सेंद्रिय शेती. ग्रीन टेक्नॉलॉजी म्हणजे हरित क्रांती म्हणू शकता. हरित क्रांती नाही, हरित हां काय ते ग्रीन रेव्होल्युशन होतं आहे ना. इथं हरित तंत्रज्ञान, हरित तंत्रज्ञान म्हणा, पर्यावरणपूरक जे तंत्रज्ञान असतं त्याला आपण काय म्हणतो, ग्रीन टेक्नॉलॉजी. त्याच्यानंतर बायोडायव्हर्सिटी, हे तर माहीत असेल तुम्हाला, जैवविविधता म्हणजे काय की विविध प्रकारच्या जे प्रजाती आहेत, वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव, हे सगळे जे काही आहे त्याला आपण काय म्हणतो, जैवविविधता. त्याच्यानंतर पोल्युशन म्हणजे काय, प्रदूषण. कधी कधी आठवत नाही बरं का, पोल्युशन ह्या शब्दाला काय मराठीमध्ये म्हणतात, म्हणजे तुम्ही म्हणसाल की सर मजाक करताय का, खरं कधी कधी होतं असं. ठीक आहे, म्हणजे निसर्गामध्ये जर काही हानिकारक घटक आले त्याच्यामुळे काय होतं की निसर्गाची जी स्थिती आहे बदलत राहते, त्याला आपण काय म्हणतो, प्रदूषण असं म्हणतो. मग आता हे माहीत असेल तुम्हाला, एअर पोल्युशन, हवेचे प्रदूषण, वॉटर पोल्युशन, पाण्याचे प्रदूषण, सॉईल पोल्युशनला जमीन पोल्युशन म्हणू नका, आहे ना, मृदा प्रदूषण असतं ते, मृदा ह्याच्या पायी हे घेतलेलं आहे पाहिजे ह्याच्यामध्ये. जमिनीमध्ये जर विषारी वायू रसायन वगैरे गेले तर त्याला मृदा प्रदूषण म्हणतो. कधी कधी सॉईल म्हटलं तर जमीन म्हणतात, तसं नाही, ठीक आहे. नॉईज पोल्युशन म्हणजे ध्वनी प्रदूषण. नॉईजला आता आवाज प्रदूषण असं म्हणू नका, म्हणजे कधी कधी काय करतो आपण ते ट्रान्सलेट करायचा प्रयत्न करतो. नॉईजला काय म्हणतात मराठीमध्ये, आवाज, म्हणजे होतं ना असं. ओके, चला पुढे जाऊया. त्याच्यानंतर पहा लाईट पोल्युशन म्हणजे काय, प्रकाश प्रदूषण, म्हणजे अनावश्यक जास्त प्रकाशामुळे होणारं जे काही नुकसान आहे त्याला आपण लाईट पोल्युशन म्हणतो. ग्रीन हाऊस गॅसेस काय, ह्याला ह्याला काय म्हणतात पहा, इथं पाहू नका तुम्ही, फक्त लक्षात घ्या. आणि समोर पाहून म्हणण्यापेक्षा आता ग्रीन हाऊस गॅस म्हणलं की तुम्हाला काय आठवतं, हरितगृह वायू है ना, जे उष्णता अडवतात त्याला आपण काय म्हणतो, हरितगृह वायू. ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय, हरितगृह परिण परिणाम है ना, पृथ्वी गरम ठेवण्याची जी प्रक्रिया होते, प्रोसेस जे होते त्याला काय म्हणतो, हरितगृह प्र परिणाम. त्याच्यानंतर क्लायमेट चेंज, हवामान बदल, हे माहीतच असेल तुम्हाला, हवामान बदल. हवामान बदल म्हणजे काय पाहिजे, म्हणजे हे डेफिनेशन पण लक्षात आली पाहिजे. हवामान म्हणजे काय की जे तापमान आणि पर्जन्यमान आहे याच्यामध्ये होणारा जो बदल आहे कसा दीर्घकालीन, ठीक आहे, क्लायमेट चेंज कसं असतं, दीर्घकालीन असतं. ओके, त्याच्यानंतर पहा ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमान वाढ, पृथ्वीच्या तापमानात वाढ होणे त्याला काय म्हणतो, जागतिक तापमान वाढ, ग्लोबल वॉर्मिंग. त्याच्यानंतर कार्बन फुटप्रिंट, नाव ऐकतो आपण पण मराठीमध्ये लगेच लक्षात येत नाही आपल्याला, कार्बनचे पदचिन्ह, ठीक आहे, व्यक्ती संस्थाचा जो काय वापर करतो त्याचा जो ठसा उमटतो किंवा त्याचं जे काय माग राहतं त्याला आपण कार्बन फुटप्रिंट म्हणतो. त्याच्यानंतर कार्बन सिंक म्हणजे कार्बन शोषक, जे कार्बन शोषून घेणारे घटक असतात, मग वन असेल, समुद्र असेल, है ना, जमीन वगैरे ते सगळं त्याच्यामध्ये कार्बन सिंक वगैरे आपण म्हणतो त्याला. कार्बन न्यूट्रॅलिटी म्हणजे कार्बन तटस्थता. ओके, तर अशा प्रकारचं याला उत्सर्जन किंवा न्यूट्रॅलिटी म्हणू शकतात. त्याच्यानंतर रिन्युएबल एनर्जी म्हणजे काय, नवीकरणीय ऊर्जा का हा शब्द येतो वारंवार, रिन्युएबल एनर्जी, रिन्युएबल एनर्जी म्हणजे जी प पुन्हा निर्माण होते है ना, सतत त्याचं असं झालं म्हणजे आपण म्हणतो ना ती काही नष्ट होत नाही है ना, जसं की सूर्य वगैरे याच्यापासून मिळणारी. माहीत असेल तुम्हाला, कन्सेप्ट माहीत असेल, फक्त आपण आता ही शब्दासाठी सगळी ही घोडदौड चालू आहे. ठीक आहे. सोलार एनर्जी, सौर ऊर्जा हा शब्द माहिती आहे, सूर्यापासून मिळणारी ऊर्जा. विंड एनर्जी, विंड एनर्जी पवन ऊर्जा है ना, वारा ऊर्जा म्हणून <laughs> होतं म्हणजे खरंच कमाल आहे बरं का. असं वाटत असेल तुम्हाला हे आता शब्द पाहताय म्हणून, परंतु होतं असं. विंड म्हणजे वारा, वारा ऊर्जा कसं, पवन ऊर्जा है ना. जिओथर्मल एनर्जी, आता तुम्ही सांगा बरं, ह्याला जर तुम्ही इथं भूष्म ऊर्जा, भूष्म ऊर्जा जर तुम्हाला नाव माहीत नसेल तर काय विचार केला असता जिओथर्मल एनर्जीबद्दल है ना. जमिनीच्या जमिनीमध्ये जी उष्णता असते त्याच्यातून मिळणारी जी ऊर्जा असते त्याला प्रक्रिया आहे, हे तुम्हाला माहिती आहे है ना, परंतु त्याच्यातली जी ऊर्जा त्याला आता भूष्म ऊर्जा असं म्हणतो. त्याच्यानंतर वॉटर रिसोर्सेस म्हणजे काय, जलस्रोत, वॉटर रिसोर्सेस. पहा हे तुम्हाला म्हणजे तुम्ही अभ्यास करतानाही तुमच्या लक्षात आलं असेल की वॉटर रिसोर्सला मराठीमध्ये काय म्हणतात, वॉटरचं हां पाण्याचा स्रोत आहे, त्याला जलस्रोत है ना. हे शब्द आहेत ज्याच्यानं मार्क मिळतात, पाण्याचा स्रोत पण म्हणता येतं, परंतु मार्क ठीक आहे. त्याच्यानंतर ग्राउंड वॉटर, आता ग्राउंड वॉटर त्याला भूजल म्हणतो आपण, भूजल मराठीमध्ये भूजल, जमिनीखाली जो पाणीसाठा असतो त्याला आपण काय म्हणतो, ग्राउंड वॉटर. त्याच्यानंतर प्रिसिप्टेशन म्हणजे काय, पर्जन्य, पाऊस नाही ना, पर्जन्य हा शब्द आहे, कारण या प्रिसिप्टेशनमध्ये पाऊस पण येतो, हिमवर्षा पण येतो, या सगळ्या गोष्टी येतात, त्याला आपण पर्जन्य म्हणतो, पर्जन्यमान. त्याच्यानंतर फॉरेस्ट रिसोर्सेस म्हणजे वनसंपदा आहे ना, म्हणजे जंगलचे संपत्ती असं म्हणू नका, वनसंपदा शब्द आहे तसं, जंगलातील नैसर्गिक संपत्ती. पहा हे शब्द व्यवस्थित लक्षात ठेवा, नाहीतर एकदा दोनदा ऐका. बाकीचे पण इथिक्स वगैरे शब्द सा आपण ह्याच्यामध्ये पाहिलेले आहेत, ह्याच्यामध्ये इथिक्स आहे काही, त्याच्यानंतर एसेस लिहिण्यासाठी काही संतांचे वचने वगैरे याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, म्हणजे याच्यामध्ये नाही, मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. ओके, पूर्ण मराठीमध्ये ठीक आहे. त्याच्यानंतर वाईल्ड लाईफ म्हणजे काय, वन्यजीव, वन्यजीव जंगलात राहणारे जे प्राणी आहेत त्याला आपण वाईल्ड लाईफ म्हणतो. प्रोटेक्टेड एरिया म्हणजे संरक्षण क्षेत्र, संरक्षित क्षेत्र, हे माहीत असेल, काही काही शब्द तुम्हाला माहीत असतील तरी पण लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर पुढचं आहे सँच्युरी, म्हणजे सँच्युरी काय आहे ते उद्यान, अभयारण्य, ठीक आहे. अभयारण्य प्राण्यांचे संरक्षण क्षेत्र, त्याला अभय अभयारण्य असं म्हणतो, कारण अभय देतो ना आपण त्यांना. नॅशनल पार्क म्हणजे राष्ट्रीय उद्यान, ओके, राष्ट्रीय उद्यान म्हणजे ज आता हे माहीत असेल, बाकीच्या गोष्टी काय सांगायची गरज आहे ना. त्याच्यानंतर बायोस्फिअर रिझर्व म्हणजे काय की जैवमंडल राखीव क्षेत्र है ना, म्हणजे परिसंस्थाचं जे दीर्घकालीन संरक्षण करायचं असतं मोठ्या प्रमाणात, त्याला आपण बायोस्फिअर रिझर्व असं म्हणतो. सॉईल इरोजन, मृदा धूप, मृदेची धूप होणे, हे तुम्ही ऐकलं असाल है ना. सॉईलला मृदा शब्द आहे, लक्षात ठेवा, जमिनीतून माती वाहून वगैरे जाणे. त्याच्यानंतर वॉटर कन्झर्वेशन म्हणजे काय, पाणी संवर्धन. त्याच्यानंतर एनर्जी कन्झर्वेशन, ऊर्जा बचत.
है ना, ऊर्जा बचत शब्द लक्षात ठेवा. आणि आता तुम्ही म्हणसाल की वरी संवर्धन वापरलाय, खाली बचत वापरलाय, पर ती टोनिंग व्यवस्थित marathi तशीच आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर रियूज म्हणजे पुनर्वापर, रियूज रियूज पुनर्वापर है ना. रिसायकलिंग त्याचं पुनर्नवीकरण करणे ना, पुन्हा त्याचं जे वेस्टमधून निर्मिती करणे, जुन्या वस्तूमधून नवे उत्पादन करणे, त्याला आपण काय म्हणतो? पुनर्नवीकरण. त्याच्यानंतर प्लास्टिक पोल्युशन, प्लास्टिक म्हणजे प्लास्टिक पोल्युशन, आता हे प्लास्टिकला प्लास्टिकच शब्द वापरला आहे, बघ नवीन शब्द तुम्हाला सापडला तर सांगू शकता तुम्ही, है ना, इतरांना पण सांगा वाटलंच तर. त्याच्यानंतर पुढं आहे इकोलॉजिकल बॅलन्स म्हणजे पर्यावरणीय संतुलन, पर्यावरणीय संतुलन. त्याच्या पुढचा शब्द आहे पा रिव्हर पोल्युशन, नदी प्रदूषण, नद्यामध्ये असणारं जे काही वाहून सगळं येतं ते सगळं. त्याच्यानंतर इन्व्हायरमेंटल प्लॅनिंग म्हणजे काय? पर्यावरणीय नियोजन, है ना, संसाधनांचा योग्य वापर करणे, शास्त्रीय वापर करणे, त्याला काय म्हणतात? Environmental planning. त्याच्यानंतर ई आय ए म्हणजे काय? Environmental impact assessment, environmental impact assessment आठवा काय मराठीमध्ये म्हणतात त्याला, याला काय म्हणतात? पर्यावरणीय परिणाम मूल्यांकन करणे, ठीक आहे. म्हणजे एखादा प्रकल्प करायचा आहे पहा, तिथं ती गोष्ट केली जाते है ना, तर त्याला आपण काय म्हणतो? पर्यावरणीय परिणाम मूल्यांकन. ओके, ओझोन लेअर, ओझोन थर, ओके, हे माहीत आहे तुम्हाला. पृथ्वीवरले जे हानिकारक किरण असतात त्याच्यापासून जो वाचवण्याचा थर आहे त्याला आपण काय म्हणतो? ओझोन लेअर असं म्हणतो. ओझोन डिप्लेशन म्हणजे ओझे ओझोनचा क्षय होणे, त्याची पातळी कमी होणे, थर पातळ होणे. त्याच्यानंतर इन्व्हायरमेंटल एज्युकेशन म्हणजे काय? पर्यावरणीय शिक्षण. ओके, पर्यावरणाबद्दल ज्ञान देणे वगैरे, जागरूकता निर्माण करणे, त्याला काय म्हणतात? पर्यावरणीय शिक्षण. क्लायमेट मिटिगेशन काय? हवामान शमन, शमन, ठीक, हवामानामध्ये बदल करण्याचे काही उपयोग असतात, त्याला काय म्हणतात? क्लायमेट मिटिगेशन, मराठीमध्ये हवामान शमन. क्लायमेट अडॅप्टेशन, अनुकूलन, हा शब्द अनुकूलन, अनुकूलन, ओके. सी लेवल राईज म्हणजे काय? समुद्र पातळीमध्ये वाढ होणे, समुद्राचं पाणी वाढणे marathi भाषेमध्ये, ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो? सी लेवल राईज किंवा समुद्र पातळी वाढ. त्याच्यानंतर अँथ्रोपोजेनिक इमिशन म्हणजे काय? मानवनिर्मित उत्सर्जन, मानवनिर्मित उत्सर्जन, मानवनिर्मित उत्सर्जन. त्याच्यानंतर मराईन लेटर म्हणजे ते काय, ती तरंगता कचरा असतो ना, त्याला आपण म्हणतो हे मराईन लेटर. त्याच्यानंतर पुढं आहे पहा इकोलॉजिकल फुटप्रिंट म्हणजे परिस्थितिकी पाऊल खुणा किंवा तुम्ही पदचिन्ह असं बी म्हणू शकता. वरचा जो शब्द होता याच्या अगोदर आपण वापरला कार्बन फुटप्रिंटला. त्याच्यानंतर एअर क्वालिटी इंडेक्स म्हणजे वायू गुणवत्ता निर्देशांक, हवा गुणवत्ता निर्देशांक, तो बी शब्द वापरू शकता याच्यामध्ये, ठीक आहे. हवेची गुणवत्ता मोजण्याचा जो निर्देशांक असतो इंडेक्स. त्याच्यानंतर इन्व्हायरमेंटल डिग्रेडेशन म्हणजे पर्यावरणीय हानी, हानी त्याची नासधूस वगैरे. पुन्हा त्याच्यानंतर डेझर्टिफिकेशन, जमिनीकरण म्हणजे उजाड जमिनीकरण असं म्हणू शकता, उजाड उजाडीकरण बी म्हणा, <laughs> सुपीक जमीन वाळवंटी होणे, वाळवंट होणे डेझर्टिफिकेशन किंवा वाळवंटीकरण बी म्हणा. पाही ह्याच्यापेक्षा सगळ्यात चांगला शब्द आहे है ना, मला तर आठवलं नाही ना, वाळवंटीकरण असे म्हणू शकता. वेटलँड, वेटलँड म्हणजे काय? दलदलीचे क्षेत्र, दलदल आपण म्हणतो, दलदल, दलदलीमध्ये अडकल्यानंतर भारता बाहेर येता येत नाही असं आपण बऱ्याच वेळा म्हणतो, दलदल है ना, पाणथळ किंवा ओलसर भूमी है ना, वेटलँडला पाणथळ बी म्हणतात. त्याच्यानंतर सलायनायझेशन म्हणजे काय? क्षारतेमध्ये वाढ होणे, क्षारामध्ये वाढ होणे, जमिनीतील मिठाचे प्रमाण वाढणे, त्याला सलायनायझेशन म्हणतात. प्लास्टिक एलिमिनेशन, प्लास्टिकपासून मुक्ती. प्लास्टिकला प्लास्टिक शब्द आहे वाटतं आहे ना मराठीमध्ये. ओके. बायोडिग्रेडेबल बायोडिग्रेडेबल म्हणजे काय? जैविक जैव अप अपघटित अपघटित हां, म्हणजे जे निसर्ग निसर्गामध्येच होणारं जे घटना आहे, म्हणजे विघटन होणार आहे नैसर्गिकरित्या, त्याला काय? बायोडिग्रेडेबल, जैव अपघटित. त्याच्यानंतर नॉन बायोडिग्रेडेबल, अजैव अपघटित. ओके. त्याच्यानंतर ग्रीन कव्हर, हिरवे आवरण, आच्छादन बी म्हणू शकता तुम्ही त्याला. त्याच्यानंतर इको टुरिझम म्हणजे काय? निसर्ग पर्यटन है ना, असं बी म्हणू शकता. त्याच्यानंतर काय? एनर्जी पॉलिसी, एनर्जी नवीन ऊर्जा धोरण, नवीन ऊर्जा धोरण आहे ना, एनर्जी धोरण असं बी म्हणू शकता. त्याच्यानंतर इन्व्हायरमेंटल जस्टिस, पर्यावरणीय न्याय. ठीक आहे. हे शब्द वापरा उत्तर लिहिताना, याच्यामुळं म्हणजे ते उत्तराला थोडंसं आपण म्हणतो ना एक प्रकार आधार, लाभ सगळं काही मिळतं. इंडस्ट्रीयल पोल्युशन, औद्योगिक प्रदूषण, औद्योगिक प्रदूषण. त्याच्यानंतर पुढचं आहे पा कचरा व्यवस्थापन, वेस्ट मॅनेजमेंट, वेस्ट मॅनेजमेंट कचरा व्यवस्थापन. त्याच्यानंतर घनकचरा, solid waste, solid solid waste solid waste करचाल जसंच तसं ट्रान्सलेशन. <laughs> त्याच्यानंतर लिक्विड वेस्ट, द्रव्य कचरा, घन कचरा, द्रव्य कचरा. त्याच्यानंतर एंडेंजर्ड स्पेसिस म्हणजे जोखमीतल्या प्रजाती, त्याला काय म्हणतो? Endangered species. त्याच्यानंतर फॉरेस्ट रिस्टोरेशन, वनाचं पुनर्स्थापन करणे, फॉरेस्ट रिस्टोरेशन. ओके. त्याच्यानंतर शेवटचा शब्द आजच्या व्हिडिओचा एनर्जी एफिशियन्सी म्हणजे ऊर्जा क्षमता, कमी ऊर्जेमध्ये जास्त परिणाम मिळवणे, त्याला आपण म्हणतो ऊर्जा एफिशियन्सी. ओके. तर अशा प्रकारचे पंच्याहत्तर शब्द पाहिले आपण, पळत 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 पाहिले आहे ना, कारण बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहितीच असतील. फक्त आपला जो उद्देश होता की जे इंग्रजी शब्द आहे ते आपल्या मराठीमध्ये सहज लक्षात यावे. ओके, ठीक. तर इथंच थांबूया, बाकीच्या गोष्टी काय सांगायची गरजच नाही तुम्हाला आहे ना. पुन्हा आणखी जर एखादा आणखी भाग जर वाटला तर आणखी हुडकून हुडकून काढावं लागतील, म्हणजे जे शब्द आपण लिहू शकतो त्याचा आपण वापर करता येतो. हां, ठीक, इथंच थांबायचं, थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.